देशातील समाजाला सुसंस्कृत घडवण्यासाठी राजमाता जिजाऊ, धर्ममाता अहिल्याबाई होळकर, ज्ञानमाता सावित्रीबाई फुले यांचे मोठे योगदान राहिले असून धर्माची आणि संस्काराची शिकवण देण्यासाठी मातापित्यांची जबाबदारी महत्त्वाची असून प्रत्येक राष्ट्रपुरुषाच्या यशस्वी कार्यामागे स्त्री शक्तीची भूमिका महत्त्वाची ठरलेली आहे, असे राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे म्हणाले. मोहोज खुर्द येथे मानव सेवा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 2 वर्षांपासून द्रौपदाबाई मतकर यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने आदर्श माता पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा आदर्श माता पुरस्कार फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील माजी नगराध्यक्ष इंदुबाई मधुकर मिसाळ यांना बद्रीनाथ महाराज आणि सत्यभामा तनपुरे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी अतुल महाराज आदमाने, बालयोगी अमोल महाराज जाधव, श्रीराम महाराज मचे, संदीप महाराज पिसे, ज्ञानेश्वर महाराज जाधव, एकनाथ महाराज शिंदे, राजेंद्र पाचे, योगेश मिसाळ, सरपंच सुधाकर वांडेकर, देवीदास मतकर, रावसाहेब मोरे, मुख्याध्यापक भास्कर कासार, अलका मतकर, शुभम मतकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. सुनील मतकर यांनी मानव सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोरगरिबांच्या मुलांचे उज्ज्वल भविष्य घडवण्याचे काम निस्वार्थपणे सुरू केले असून या सामाजिक कार्यासाठी त्यांना मातोश्री द्रौपदाबाई मतकर यांचे देखील मोठे पाठबळ मिळाले. मुलावर योग्य संस्कार केल्यानंतरच मतकर सरांसारखी अनाथांचा बाप म्हणून काम करणारी माणसं घडत असतात. सिंधुताई सपकाळ यांनी अनाथांची माय म्हणून हजारो अनाथ मुलांचा सांभाळ केला, तर मतकर सर यांनी देखील अनेक अनाथ मुलांना पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळण्याचे काम केले असल्याचे बद्रीनाथ महाराज म्हणाले. द्रौपदाबाई मतकर आणि सुनील मतकर यांनी संस्थेतील अनाथ मुलांवर स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम केले. त्यांचे कार्य 7 पिढ्यांचा उद्धार करणारे असल्याचे बालयोगी अमोल महाराज म्हणाले. या आदर्श माता पुरस्कार समारंभ प्रसंगी आदर्श शिक्षक सुनील मतकर यांनी प्रास्ताविक केले.
त्यांच्या मातोश्री स्वर्गीय द्रौपदा अक्का यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त दिला जाणारा आदर्श माता पुरस्कार हा फुलंब्री येथील सौ इंदुबाई मिसाळअक्का यांना देण्यात आलेला आहे. या प्रसंगी उपस्थित ज्यांच्या शुभ हस्ते दिला ते हरिभक्तपरायण गुरुवर्य राष्ट्रसंत बद्रीनाथ महाराज तनपुरे, चारुधाम मंडप ट्रस्ट पंढरपूर बाबांच्या हस्ते तो आज प्रदान करण्यात आला. या ठिकाणी यावेळी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. बाबा आणि अक्काच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि बाबांनी या ठिकाणी वैकुंठवासी रुक्मिणी माता आदर्श माता पुरस्कार आमच्या मातोश्री सौ स्वर्गीय द्रौपदा अक्का मतकर यांना जाहीर केल्याबद्दल मी बाबांचे धन्यवाद मानतो.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.